कुठं बघ. हो, ऐका लोक, ह्यो आपला टोणगे पाटलांचा एकुलता एक पोरगा आहे हो. 10 वर्ष झाली पाटील याच्यासाठी पोरगी शोधत्यात, पण त्याला काय पोरगी मिळाली नाही हो. तर पाटलाचं असं म्हणणं आहे, पोरगी मिळत नाही म्हणून शेवटची गावात दवंडी द्या, नाही तर याला असा सोडून द्या हो. तर कोणाकडे पोरगी असेल तर याला देऊन टाका, नाही तर बिचारा रखाडलेला तसाच राहीन हो. अरे तुला पगार किती, तू वाजवतो किती, दम ना जरा.
जरा थांबून वाजव ना.
पोराचं शिक्षण 12वी नापास आहे हो. पोराला पगार 11,000 रुपये महिना आहे हो. पोराला जमीन 2.5 एकर आहे हो. त्याच्यात एक कोरडा बोर आणि एक अर्धी हिर आहे हो. ज्याला कोणाला पोरगी द्यायची असेल त्यांनी ह्याच्या तोंडाकडे बघून द्या, नाही तर ह्यो टोनगा असा सायकल सकट सोडून देणार आहे हो. आणि पाटलांचं म्हणणं आहे, काळी चालन, बेंद्री चालन, एकनी चालन, दोन पोरांची आई चालन, कसली बी चालन, पण ह्याला एकदाची पोरगी द्या हो. टाळ्या काय वाजवताय, झालंय का याचं लग्न? हा?
नाही नाही, पोरी
भेटणार म्हणून.
बाळा अरे थांब बाबा, सायकल भाड्याची आपटू नको, बस खाली. याच्यामुळेच तुझं लग्न व्हायना झाले. अरे लाज वाटत काय टोनगे? असो, चला पुढच्या चौकात चला चला.
आहे का पोरगी तुमच्याकडं?
कशी बी जमन.
हा.
हाय का?
आहे का? नाही म्हणतात, चल.
बोल भाजी. भाजी केवढे?
ओ मामा, तुमच्याकडे आहे का?
होय. होय.
आजी,
आजी हाय का पोरगी?
भाजी हा.
पोरगी आहे का
का गं बाई, कुणाला पाहिजे?
लग्नासाठी? आता दवंडी नाही दिली का आम्ही?
मग पाटलांचं पोरग
मग काही तर बाजारात मांडली काय, काय घरी आहे तो.
आहेत का घरी?
मग
मग येऊ का बघायला?
येऊ का बघायला?
हा,
कवा
कधी?
तुम्ही म्हणता ना तवा.
हा,
चालतंय मग.
हा.
काळी बी चालन, मेंद्री बी चालन, सगळ्यात चालते ना आम्हाला, आहे ना?
अगं पण कसलं महिना सनंग आहे ना, मेंद्री बी लागन म्हणजे काळा आणि गोरा दोनच रंग आहेत आणि तू काय म्हणते मेंद्री?
तुम्ही कुठं राहता?
महादेववाडीला.
बर, नाव विचार की, नाव विचार.
आलोच आम्ही संध्याकाळच्याला तिकडं. हा, नाव सांगा तुमचं, नाव सांगा.
माझं नाव आणि नवरीचं नाव का माझं?
हा, तुमच्या घरी यायला.
तुमचं घर शोधून यायला.
घरी घरी कसं यायचं तुमच्या?
घरी
पोरगीला हेकणी.
जमन आम्हाला.
आज जमन काय नाही आम्हाला.
हा
आम्हाला फक्त लग्न वाजून द्यायचंय, ते
हा,
हा हा, बर बर.
राखाडलंय 10 वर्षाचं.
आम्हाला काहीच नको आणि
हा, आम्ही वरून देऊ.
अगं पण आजकाल देतच नाही, तर तुम्ही आधी देता वा या 2-4 लाख रुपये घेऊन या तर पोरगी देईन.
बर चल
हा तर या बघाय.
आजीकडे पोर नाही, आजी बाता मारत असेल.
हा
येतो का काय?
हा, जाऊ द्या जाऊ द्या.
हा हा जा.
जाऊ दे, मिळाली तर मिळाली.